नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री मोदी आवास योजना म्हणजे थोडक्यात ज्या मित्रांनो घरकुल जर तुमचं मंजूर झालं असेल तर पुढची प्रोसेस काय, ज्यावेळी तुमचं घरकुल म्हणजे यादीमध्ये ज्यावेळी नाव येतं आणि ज्यावेळी ग्रामपंचायतीकडून ज्या मित्रांनो प्रेस नोट काढली जाते आणि तुम्हाला ज्या मित्रांनो ह्या योजनेसाठी काही कागदपत्र ज्या मित्रांनो जमा करून ग्रामपंचायतमध्ये द्यावी लागत असतात. मग ह्याच्यामध्ये कोणकोणती कागदपत्रे लागतात याच्याबद्दल आपण माहिती ज्या मित्रांनो जाणून घेणार आहोत. हे कागदपत्र असणं खूप गरजेचं आहे, कारण का हे कागदपत्र ज्या मित्रांनो भरून तुम्हाला पुढं द्यावी लागणार आहे. तर सर्वप्रथम ज्या मित्रांनो ज्यावेळी तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असतो त्यावेळी सर्वप्रथम तुम्हाला कागदपत्रासाठी आधार कार्ड सगळ्यात महत्त्वाचं जे आहे मित्रांनो, ह्या सगळ्यांची प्रत म्हणजे झेरॉक्स जे आहे मित्रांनो लागणार आहे. आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, त्याच्यानंतर तुमचं बँक पासबुक म्हणजे ज्या बँक पासबुक ह्याच्यासाठी ज्याच्यामध्ये ज्या मित्रांनो तुमचा निधी तो ज्या मित्रांनो तो बँकेमध्ये ज्या मित्रांनो येणार आहे त्यासाठी ज्या मित्रांनो बँक पासबुक, त्याच्यानंतर तुमचा जातीचा दाखला ज्या मित्रांनो ह्याच्यासाठी लागणार आहे. जातीचा दाखला नंतर ज्या मित्रांनो डोमासाईल लागणार आहे आणि डोमासाईल लागल्यानंतर सात बारा आणि आठ अ, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला ज्या मित्रांनो हा तहसीलदाराचा ज्या मित्रांनो दाखला म्हणजे उत्पन्नाचा दाखला एक ग्रामपंचायतमध्ये निघतो आणि एक तहसीलदारामध्ये निघतो. तर ग्रामपंचायतच्या ज्या मित्रांनो उत्पन्नाच्या दाखल्यावरून तहसीलदाराचा एक दाखला मिळतो, त्यामध्ये मित्रांनो तहसीलदाराचा सुद्धा ज्या मित्रांनो दाखला लागणार आहे. त्याच्यानंतर ज्या मित्रांनो एक तुम्हाला फॉर्म येतो, त्या फॉर्मवरील तुमची सगळी माहिती म्हणजे तुमचं नाव, तुमचं गाव, त्याच्यानंतर ज्या मित्रांनो तुम्हाला किती क्षेत्र वगैरे आहे, ह्या सर्व प्रकारचा ज्या मित्रांनो एक फॉर्म होतो, तो फॉर्म तुम्हाला ज्या मित्रांनो भरून द्यावा लागणार आहे. प्लस तर ज्या मित्रांनो तुम्ही जिथे राहता, मग ज्या मित्रांनो जुने घर असेल, पडके घर असेल किंवा पत्र्याचे घर असेल, ते ज्या मित्रांनो तिथून तुम्हाला ज्या मित्रांनो कॅम स्कॅनर एक ॲप्लिकेशन आहे, तिथून ज्या मित्रांनो तुम्हाला एक फोटो काढायचा आहे, त्या फोटोवरती ज्या मित्रांनो तुमचं जी पी एस म्हणजे तिथून ज्या मित्रांनो लोकेशन, तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या गावाचं नाव, त्याच्यानंतर तुमचा ज्या मित्रांनो गट क्रमांक, ह्या सर्व गोष्टी त्या म्हणजे तर त्या फोटोमध्ये ज्या मित्रांनो मेन्शन असणं खूप गरजेचं आहे. वाटलं तर मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट देतो, तुम्ही बघू शकता. एक अशा प्रकारचे ज्या मित्रांनो ज्या मित्रांनो हा फोटो लागतो, ज्यावरती पूर्ण ज्या मित्रांनो माहिती आहे, फोटो आहे, अशा सर्व प्रकारच्या माहिती ज्या मित्रांनो तुम्हाला भरून ह्या ज्या मित्रांनो ग्रामपंचायतमध्ये द्याव्या लागतात. ज्यावेळी तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ह्या देता, ग्रामसेवक हा ज्या मित्रांनो पुढं ज्या मित्रांनो ही प्रोसेस करून ज्या मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये ज्या मित्रांनो जे काही मोदी आवास योजनेअंतर्गत हे जो काही याचा निधी आहे तो निधी तुम्हाला ज्या मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतो. पण ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो सर्वप्रथम व्हेरिफिकेशन राहतं की तुमचं घर नाही आहे का नाही हे पाहण्यासाठी, तुमचं घराचं बांधकाम चालू आहे हे सुद्धा ज्या मित्रांनो दाखवावं लागतं. ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी सुद्धा ज्या मित्रांनो कराव्या लागत असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर ज्या मित्रांनो घरकुलासाठी पात्र असाल, तुमचं नाव आलं असेल, ही योजना तुमच्या गावात चालू झाली असेल तर ही कागदपत्र तुम्हाला ज्या मित्रांनो जोडावी लागणार आहेत आणि ही कागदपत्र तुम्हाला सोबत असणं खूप गरजेचं आहे. बाकीची सर्व कागदपत्र तर असतात, फक्त डोमासाईल आणि जातीचा दाखला ह्या मात्र गोष्टीसाठी वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही आधीच ज्या मित्रांनो जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही ज्या मित्रांनो जातीचा दाखला, डोमासाईल आणि तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला ह्या गोष्टी ज्या आहे मित्रांनो तुम्ही पटदिशी ज्या आहे मित्रांनो काढून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.